बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती मी तुम्हाला दररोज एक सतत वेगळा विषय दाखवतो. आता महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांचा दौरा सुरू आहे. सध्या तेरखेड्यामध्ये त्यांचा हा ताफा आता दिसतोय आपल्याला. थोड्याच वेळामध्ये इथं तेरखेड्यामध्ये आगमन होणार आहे त्यांचं. आपण सर्व त्या कार्यक्रमाचा ग्राउंडचा रिपोर्ट बघूया. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर चार कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा. तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या मुलाखती, जे काय घडतंय ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हाच आहे ताफा आता महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांचा हा ताफा इथं आता पोहोचलेला आहे आणि तेरखेड्यामध्ये यांचा आता इथं कार्यक्रम होणार आहे. आपण थेट कार्यक्रमामध्ये जाऊया. हा जो ताफा आहे हा ताफा आता तेरखेड्यामध्ये इथं पोहोचलेला आहे. आपण थेट पाहूया आता.
आणि हृदयात साठवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या तमाम तेरखेडा पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती आहे, आपण कृपया स्थानापन्न व्हावा आणि आपल्या या भूमिपुत्राचा सत्कार आपण पाहावा. की आपल्या पंचक्रोशीतील सकपाळवाडी या गावातील आपला सुपुत्र पुष्पराज नानासाहेब खोत दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच बावीस एप्रिल रोजी या भारतीय लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या सर्वोच्च अशा प्रशासकीय परीक्षेतून उत्तीर्ण होऊनच नव्हे, स्वागत आणि सत्कार करण्यासाठी जमलेलो आहोत. त्याचे वडील आदरणीय नानासाहेब खोत, त्याच्या आदरणीय माताजी, या तिघांना मी विनंती करतो, आपण कृपया मंचा. भारतीय सनातन संस्कृतीमध्ये अशी परंपरा आहे की ज्या ज्या ठिकाणी पती शुभ कार्यासाठी उपस्थित असतो, विनंती आहे आपल्या अर्धांगिनीला आपल्या सोबत घ्यावा आणि मंचावरती उपस्थित सौभाग्यवती खोत आजच्या सत्कार मूर्ती पुष्पराज नानासाहेब खोत, आपल्या तिघांनाही विनंती आहे, आपण कृपया उपस्थित राहावा आणि स्थानापन्न व्हावे. लवकर उपस्थित मान्यवरांची बैठक.
आपल्या गावातील सन्माननीय ज्येष्ठ मार्गदर्शक पाहुणे संविधानाचं मूल्य जाणून, संविधानातील प्रत्येक कलमाची अर्थ आणि व्याख्या जाणून या संविधानाला अत्यंत प्रभावीपणे संचलित करण्यासाठी आपल्याच पंचक्रोशीतील आपला पुत्र पुष्पराज खोत जिल्हाधिकारी म्हणून येणाऱ्या काही कालावधीमध्येच देशाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी तयार झालेला आहे. आदरणीय परिवहन मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त करतील.
सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की पालकमंत्री म्हणून दर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात येण्याचं मी निश्चित केलं होतं आणि आज आणि उद्या दोन दिवस दौरा आहे, परंतु आज एकाच दिवसामध्ये नऊ कार्यक्रम आहे आणि नऊच्या आत सगळे कार्यक्रम संपवायचे. अगदी सोलापूरला शेवटचा कार्यक्रम आहे आणि परत धाराशिवला यायचं आहे, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. मी जास्त वेळ घेऊ शकत नाही, परंतु कालच मला आमच्या तुमच्या गावातील काही सदस्य हे बाळासाहेब ठाकरे भवन या, या ठिकाणी भेटले आणि त्यांनी मला विनंती केली की सर, पहिल्यांदा आमच्या गावातला पोरगा हा म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी आमच्या गावात गावाचं नाव राखलंय की परीक्षेमध्ये त्याला तीनशे एकवीस रँक मिळाले, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे आपल्या दृष्टीनं, तुमच्या गावाच्या दृष्टीनं. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या गावातील सगळ्या ग्रामस्थांचं, धाराशिव जिल्ह्याचं आणि प्रामुख्यानं पुष्पराजचं मनापासून अभिनंदन करतो, त्याच्या आई वडिलांचं कौतुक करतो पुष्कराजपेक्षा त्याच्या आई वडिलांचा स्थान फार महत्त्वाचं असं मला वाटतं. आणि आजच्या या सत्काराच्या प्रसंगी मी पुष्कराजला सांगितलं की तू नशीबवान आहेस, पालकमंत्र्यांच्या हस्ते तुझा सत्कार होतोय. माझ्याबरोबर तीन अधिकारी बसलेले आहेत, तिन्ही अधिकारी एक I R S होऊन I S झाले, दुसरे I R S होऊन परत I S झाले, एक सी ओ धाराशिव आहे, एक कलेक्टर धाराशिव आहे आणि दुसरे I P S आहे, तिसरे जे धाराशिवचे एस पी आहेत आणि I P S आहेत. त्यामुळे असे तीनही महत्वाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तुझा सत्कार आज झालाय, सन्मान झालाय. भविष्यामध्ये यांच्यासारखंच नाव तुझा सुद्धा कमवायचं. आजच्या या शुभप्रसंगी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र ज्ञानराज चौगुलेजी, जिल्हा प्रमुख सूरज साळ साळ साळुंकेजी, आमचे मित्र धनंजय सावंतजी, त्याचबरोबर पदाधिकारी दत्ता साळुंके, डी एन कोळी, सुधीर अण्णा पाटील, बाजीराव चव्हाण, नितीन लाटके, आमचे भगवान देवकाते, सगळे महत्वाची मंडळी या व्यासपीठावर आहे. कलेक्टर कीर्ती कुमार पुजारा आहेत, आमचे एस पी संजय जाधवजी आहेत, आमचे सी ओ मयंक घोष आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पुष्कराजचा सत्कार होतो, ही अतिशय चांगली बाब आहे. आणि ती आपल्या ग्रामस्थांच्या समोर धाराशिव जिल्ह्यातील सटवाईवाडी येथील पुष्कराज नानासाहेब खोत या तरुणाने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रशासकीय सेवा परीक्षेत म्हणजे यू पी एस सी मध्ये घवघवीत यश मिळवलंय. त्याला या परीक्षेमध्ये तीनशे एकवीस क्रमांकाचा मार्क मिळाला, तीनशे एकवीस क्रमांकाचा रँक मिळाला, हे फार महत्वाचं आहे. आणि त्याचे मनापासून मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. देशभरातून हातावर हाताच्या बोटावर मोजण्या इतपत ही मुलं पास होत असतात आणि त्यामध्ये आपल्या गावातल्या एका तरुणाचा समावेश झाला, ही आनंदाची बाब आहे. आणि ग्रामीण भागातली ही मुलं, शेतकऱ्यांची ही मुलं मोठी होत असताना धाराशिव जिल्ह्यासारख्या ग्रामीण भागातून हा मुलगा जर पुढे पुढे जात असेल तर आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्याला मिळणं गरजेचं आहे. हे दैदिप्यमान यश मिळवण्यासाठी पुष्कराजला ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या गुरुजनांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदनही करतो. आणि हे ह्या आपल्या धाराशिव जिल्ह्यातील नव्हे, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक आदर्श देणारा असा पुष्कराजचा या ठिकाणी विजय झालाय असं मी या ठिकाणी म्हणेन. जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी यायची मला संधी आपण निश्चित उपलब्ध कराल. पण भविष्यामध्ये आता तर खरं तर आम्हाला चर्चा करत असताना आमच्या घोष आणि जे सी ओ आहेत आणि त्याचबरोबर जे पुजारा आहेत ते दोघंही एक कलकत्त्यावरनं आलेले आहेत आणि एक कर्नाटकावरनं आलेले आहेत, परंतु दुसऱ्या राज्यातून येऊन मराठी भाषा आत्मसात करून ते या ठिकाणी आपली सेवा देत आहेत. खरं तर कृष्णाचं नशीब एवढं चांगलं की त्याला महाराष्ट्र कॅडरच मिळालं आहे, त्यामुळे त्याला सेवा ही महाराष्ट्रामध्येच करावी लागणार आहे. म्हणजे भाषेचा कुठेही त्याला त्रास होणार नाही. अशा पद्धतीचं काम भविष्यामध्ये अतिशय चांगलं काम त्याच्या हातून घडो अशी शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. आमचे सहकारी आणि आमचे मित्र धनंजय सामंत यांनी अशा प्रकारे एक चांगला कार्यक्रम आयोजित केला. तसेच या भागातील आमदार आमचे सगळे सहकार्यांनी, सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगला हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. सगळ्या ग्रामस्थांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए बोला परून थांबा, आलो बोला की अलीकडे थांबा थांबा, त्यांची काहीतरी समस्या आहे थोडं बोलायचं. ए पोरांनो, ए
पन्नास वर्षात इतका पन्नास वर्षात कवाच इतका त्रास झाला नाही, त्रास व्हायला लागला. समजा सगळ्या गोष्टी नियमात होत नाही, थोड्या काही कमी जास्त असल्या तर नाही मला इथे नोटीस आम्हाला मध्ये नाही करा, नोटीस काढली नाही. काय बंद ठेवा म्हणून दीड महिना झाला साहेब, आमचं रडकुंड आले साहेब. ह्यांना विचारा, शेत उपशामुळे काय झालं विचारा ह्यांना. हिरीवरचा उपसा.
थोडं थोडं पाठीमागं सारखा
वाहन चेक करून जप्त केलं, तुम्ही चाव्या काढून घेतल्या. सांभाळून घ्या, सहकार्य करा.
आवाज लय जाते, थांबा
जिवंत तर ठेवायची त्या, जिवंत असताना मोठी करायची. थोड्याफार थोड्याफार गोष्टी ह्या होत राहतात. जरा जास्त नाही हा, अशा तुम्ही जे बोललात ना, नाहीतर मग मी पालकमंत्री बोलले तर विकास करतील असं नाही. एवढं काही इंडस्ट्री.
ठीक.
हा तुमची सेल्फी काढा, तुमच्या सेल्फी मध्ये सगळे मीच दिसत.
बघा, आता महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री या ठिकाणी आले होते आणि इथं आता त्यांचा दौरा सुरू असताना पहिला सुरुवातीला त्यांनी इथं पुष्पराज नानासाहेब खोत हे जे आहेत ते साटवाईवाडीचे आहेत, वाशी तालुक्यातलं गाव आहे ते, आणि तेरखेड्यामध्ये आज त्यांचा सत्कार केला आहे त्यांचे आई वडील आणि ते स्वतः पण आपल्यासोबत आहेत. नेमकं काय होता विषय आणि सुरुवातीला ज्यावेळेस दौरा सुरू झाला पालकमंत्र्याचा त्यावेळेस पहिला कार्यक्रम इथं पार पडला, आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आता इथं पालकमंत्री आले होते, तुमचा सत्कार केला, नेमकं काय कारण होतं?
बोला.
अं, म्हणजे कारण तर हेच ना की यू पी एस सीचा रिझल्ट आला आहे तीन चार दिवसापूर्वी आणि ए I R तीनशे चार आला आहे माझा आणि कॅटेगरीमधून सेकंड.
तीनशे चार क्रमांकाला भारतामधले, भारतामध्ये अपंगामधून पहिला आला तुम्ही, दुसरा.
हां, अपंगामधून दुसरा. हां, पी एच कॅटेगरीमधून दुसरा आणि ओव्हरऑल तीनशे चार ऑल इंडिया रँक. हां.
काय सांगाल बरं, घरची परिस्थिती कशी, तुम्ही इथपर्यंत पोहोचलात आता आणि आज पालकमंत्र्यांनी तुमचं, परिवहन मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या इथं सत्कार केला तुमच्या गावात येऊन.
अ, सर, घरची परिस्थिती अ, म्हटलं तर शेतकरी कुटुंब आहे सर आमचं आणि आईवडिलांचं पूर्ण आयुष्य माझ्या शेतामध्ये कष्ट करूनच गेलं आहे, खास करून अ, माझ्या आईचं. म्हणजे अ, पहिलं तर शेती पूर्ण याच्यावरतीच होती, अ, मनुष्याच्या कष्टावरती आणि लहानपणीपासून मी बघितलेलं आहे ते. आता मला वाटतं की इथून पुढं तरी तिचं कष्ट करण्याची गरज नाही पडावी, अ, याच्यासाठीच अ, एवढा अट्टहास केलेला आहे सर.
आता मंत्री आले होते इथं, सुरुवातीला त्यांनी सत्कार केलाय,
हो सर.
काय वाटतं?
अ, असं चांगलं वाटतंय की बाबा अ, थोडंसं बाकी लोकांना पण इन्स्पिरेशन मिळू शकतं, यंग पिढीला, यंग स्टुडंट्सला, की बाबा थोडं रिकॉग्निशन भेटेल आणि फ्युचरमध्ये तेही काहीतरी करण्याची त्यांना भावना निर्माण होऊ शकते त्यांच्या मनामध्ये आणि अ, हे अशा इव्हेंट्समुळं त्यांच्यामध्ये इन्स्पिरेशन जागं होऊ शकतं.
अच्छा, काय संदेश कराल तरुणासाठी? आता तुम्ही यू पी एस सीमध्ये पास झाला, तुमचा सत्कार बी झाला, तरुणासाठी ग्रामीण भागातून एवढं तुम्ही हे केलं आणि आपल्या तरुणासाठी जिल्ह्यातल्या विशेष करून काय संदेश कराल?
अ, तरुणांसाठी सर माझे काही संदेश असतील. अ, त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा संदेश म्हणजे अ, की तरुणांनी त्यांचा मोस्ट ऑफ the time मोबाईलवरती घालवणे टाळावं आणि काहीतरी प्रोडक्टिव्ह कामामध्ये त्यांनी त्यांचा वेळ घालवावा किंवा P M E G P, C M E G P सारख्या स्कीम्समधून ट्रेनिंग असेल आणि मुद्रा स्कीमसारख्या स्कीममधून उद्योगधंद्याला लोन पण मिळतं, त्यामुळं ते सायमन असे उद्योगधंदे करू शकतात किंवा सेकंड ऑप्शन एज्युकेशनमधून खूप जास्त ऑपॉर्च्युनिटीज आहेत. इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये बूम चालू आहे अ, आणि त्यामुळं नंतर हे बाकी अ, भरपूर साऱ्या स्कीम्स गव्हर्नमेंटच्या आहेत, यातून अ, ते उद्योगधंदे पण निर्माण करू शकतात आणि एज्युकेशनमध्ये पण अ, त्यांनी त्यांच्या कॅपॅसिटीनुसार अ, अ, वेगवेगळ्या पोस्टवरती ट्राय करू शकतात. तर मोबाईलमध्ये घालवणारा वेळ जर त्यांनी कमी केला आणि त्यांचा वेळ प्रोडक्टिव्हली चांगल्या कामासाठी घालवला तर नक्कीच फ्युचर ब्राईट असेल असं मला वाटतं.
अच्छा, बघा त्यांचे वडील सोबत आहेत, आई सोबत आहेत, बघूया आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल बरं आता, तुमच्या मुलाचा इथं सन्मान करण्यात आला, तुम्ही शेतकरी कुटुंबातून इथपर्यंत पोहोचले आणि इथं पालकमंत्री आले होते, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आले होते.
ही आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद आहे की आम्ही शेतकरी कुटुंब असल्यामुळे आम्ही शेतातच राहिलो असतो. पालकमंत्र्यासोबत आणि किंवा मान्यवरासोबत हे नशीब मोठं आमच्या मुलामुळे आम्ही इथवर आला की मुलानं परिश्रम घेतला, कष्ट घेतला, त्याचं चीज झालं आणि आम्ही बी लहानपणी त्याला ते दिशा दिली म्हणून आमचं स्वप्न होतं कलेक्टर व्हावा, ते मुलानं पूर्ण केलं.
अच्छा, मुलगा कलेक्टर झाला आता, आई म्हणून काय वाटतंय?
मला वाटायचं आम्ही शेतात कष्ट करत होतात. माझ्या मुलांना तरी त्याच्या पप्पाचे बी स्वप्न होते, त्यानं काहीतरी घडावं, काहीतरी करावं. मला वाटायचं आमच्या जरी शेतात गेल्या तरी माझ्या लेकराने मोठ्या डिग्रीला जावं, त्याच्या पप्पाचे स्वप्न होते त्यानं कलेक्टर व्हावं.
अच्छा, स्वप्न पूर्ण झालं.
हो, पूर्ण झालं स्वप्न.
बघा, आई वडील स्वतः कलेक्टर साहेब आपल्यासोबत होते, काही नागरिक पण आहेत इथे. अं, तुम्ही अं, आता इथं कार्यक्रमाला होता तुम्ही?
हो, पा पालकमंत्री आले होते आणि आमच्यासाठी गावकऱ्यांसाठी ते तेरखेडा किंवा सटवाईवाडी जवळजवळच आहे, आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या गावातील एक तरुण मुलगा कलेक्टर झाला आहे.
मग काय संदेश कराल तुम्ही आता?
ते प्रेरणा घ्यावी बाकीच्या विद्यार्थ्यांनी, यांची प्रेरणा घेऊन त्यांनी पण अभ्यास करून करावं. सर्वसामान्य कुटुंबातून आहेत.
तुम्ही पण होते इथं, कोण आहेत तुमचे ते?
हे आमचे एक चांगले पाहुणे आणि मित्र पण आहेत. अतिशय दुर्बल परिस्थितीतून आमच्या मित्राने हे यश संपादित केलेलं आहे. तर आमची छाती अभिमानानं सारखी सदा फुगत आहे किंवा आमच्या मित्राने एवढं मोठं पद मिळवलं तर आम्हाला खूप खूप अभिमान आहे.
अच्छा, बघा इथं सटवाईवाडीचे पुष्पराज नानासाहेब खोत हे कलेक्टर झाले आणि त्यांचा इथं महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्यांनी तथा उस्मानाबाद धाराशिवच्या पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी त्यांच्या दौऱ्यामध्ये सुरुवातीला त्यांचा सत्कार केला. ही अभि अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांचा संदेश घेणं सुद्धा ग्रामीण भागातील तरुणांनी महत्त्वाचं आहे, जेणेकरून मोबाईल घेणं सुद्धा टाळावं, मोबाईलपासून दूर राहावं असा त्यांनी संदेश दिला आहे. आई वडील आणि इथं आलेले पालकमंत्री सर्व तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.